रायगड जिल्ह्यात दोन दिवसांच्या मुसळधार पावसाचा तडाखा नागोठणे व वाकण राष्ट्रीय महामार्ग पाण्याखाली. संपूर्ण रायगड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. विशेषतः नागोठणे ते वाकण दरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग तर नदी सदृश स्वरूप धारण करून वाहतुकीसाठी मोठा अडथळा ठरत आहे.
हे बघा, हे अक्षरशः गाडी बंद पडले इकडे, म्हणजे पाणी गेलाय. एवढी मोठी रिस्क घेऊ नका पुराच्या पाण्यातून म्हणजे तुम्ही कोण बोलणार नाही का आम्हाला पैलवान राष्ट्रीय महामार्ग अक्षरशः नदीचं रूप धारण केलाय.
सोमवारपासून मंगळवारपर्यंत सलग पडणाऱ्या या मुसळधार पावसामुळे महामार्गावर पाणीच पाणी साचलंय. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना आणि प्रवाशांना अक्षरशः तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागतोय.
हे बघा, गाडी तर अर्धी बंद पडली.
पाण्यामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीला अडथळे निर्माण झाले असून प्रशासनाकडून पाण्याच्या निचऱ्यासाठी प्रयत्न करावे अशी जोरदार प्रवासी व वाहन चालकांची मागणी होत आहे.
अरे देवा, हे बघा, म्हणजे आता प्रत्येक येणाऱ्या वाहनाची हीच अवस्था आहे. बघा, जाम बेकार चालू आहे हायवे, म्हणजे अक्षरशः नदीचं रूप धारण केलं त्यांनी.
राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर पावसाच्या पाण्यामुळे अपघात होऊ नये याची नागोठणे पोलीस ठाणे तसेच आपत्ती व्यवस्थापन समिती दक्षता घेत आहे.
अवस्था आहे. आणि जो तिकडे वाहन त्याचं तर म्हणजे अक्षरशः उडी मारत गाडी दाखवता माझ्या इकडून.
रायगड प्रतिनिधी याकूब सय्यद.
आता तुम्ही बघा फक्त ही गाडी बघा. आता बघा, ही गाडी अर्धी डुबले म्हणजे ही बघा, म्हणजे खरंच अक्षरशः बेकार हालत चालली इथं हायवेची. बघा, अक्षरशः समुद्राची जशी लाट येते तसं पाणी येतं इकडे. जाम बेकार अवस्था आहे इथं हायवेची. हे बघा, आल्टो बिल्टो तर बघा, हे बघा स्विफ्टची तर अक्षरशः, हे बघा इथं लाटा येतात अक्षरशः पाण्याच्या. जाम बेकार कंडिशन आहे. हे बघा, ते तुम्ही बोलू शकत नाही, हा आपला हायवे आहे. खरंच जाम बेकार हालत झाली हायवेची. आणि हायवे कोण बोलणार नाही, सध्या नदीचं रूप धारण केलं आहे.
नदीमधून रस्ता निघालाय, नदीमधून.
हे बघा, म्हणजे तुम्ही प्रत्येक येणारी गाडीची हीच अवस्था आहे. ऍक्च्युली मध्ये आता इथून समोरून रोड जायला पण फोर व्हीलर जाऊ शकत नाही, फक्त बाईकच जायला तुम्हाला ऑप्शन आहे, कारण का इथून समोरून.
शिवसेना उबाठा धुळे आमदार अनुप अग्रवाल आणि आमदार मंजुळा गावित यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या तडकाफडकी प्रश्नांमुळे धुळे जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर मोठे प्रश्नचिन्ह उभं राहिले. कायदा सुव्यवस्था ढासळल्याचा थेट आरोप आता जनतेतूनही होत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत या सर्व प्रकारांवर कठोर भूमिका घेण्याची मागणी केली आहे. धुळे शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था तसेच बोकाळलेले अवैध धंदे याबाबत शिवसेनेच्या शिष्टमंडळानं प्रशासनाकडे ठाट भूमिका मांडली आहे. शिवसेना उपनेते शुभांगी पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं दिलेल्या निवेदनात गेल्या काही महिन्यात घडलेल्या जातीय तणावाच्या आणि दहशतीच्या घटना तसेच मंदिरांवरील हल्ले, धर्मांतरांचे प्रकार, गुन्हेगारांवर न होणारी कारवाई याकडे लक्ष वेधले. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस मुस्लिम भागात लाईन बंद, मंदिरांवर दगडफेक. एकवीस मे जिल्हा रुग्णालयात धर्मांतराचा प्रकार. दोन जून हिंदू व्यापाऱ्यांवर हल्ला. दहा जून, सत्तावीस जून, चार जुलै सलग मारहाणीच्या घटना. आमदार मंजुळा गावित यांनी साक्री तालुक्यातील बेकायदेशीर ताडी, गुटखा, बनावट मद्य, मटका याबाबत प्रश्न उपस्थित करत पोलिसांवर थेट अविश्वास व्यक्त केला. त्यांनी सांगितले की पुरावे देऊनही कारवाई होत नाही आणि तक्रारदारांची नावं उघड केली जातात.
अवैध धंद्यांना पोलीस अभय देत आहेत, शिवसेनेची मागणी.
त्यांनी जरी दाखवलं असेल मागे की आम्ही कारवाई केली, ते केली, पण मी काल एका ठिकाणी जात असताना, गिंदोड्या डॉक्टर साहेबांकडे जात असताना मला एका माझ्या ड्रायव्हरने सांगितलं की ताई, इथे कुलूप लावून मध्ये धंदे जैसे थे चालू आहेत, म्हणजे ते कोणत्याही प्रकारे बंद झालेले नाहीत, फक्त बाहेरून कुलूप दाखवण्यात येतं आणि आतून मात्र धंदे रागरोसपणे चालू आहेत.
पोलिसांनी रात्री दहा नंतर सर्व व्यवसाय बंद करण्याचे आदेश द्यावेत. वादग्रस्त ठिकाणी कडक कारवाई करावी. महाविद्यालयीन परिसरातील कॅफे, बार, अंमली पदार्थ विक्री थांबवावी. अवैध धंद्यांविरोधात ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. तक्रारदाराचं नाव गोपनीय ठेवावे.
मग नेमकं हे प्रशासन करतं तरी काय आहे?
जर प्रशासनानं त्वरित कारवाई केली नाही तर शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं आंदोलन छेडलं जाईल, असा स्पष्ट इशारा शिवसेना नेत्यांनी दिलाय.
यांच्या नाकावर टिचून हे चालत जर असेल तर प्रशासनाने आता आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत की तुम्ही जाऊन बघा, सामान्य नागरिकांमध्ये जा आणि त्यांना विचारा की ह्या तुमच्या एरियात हे धंदे चालू आहेत की नाही, ते तुम्हाला खरं ते सांगतील.
जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माननीय महापौर भगवान करनकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील, महिला आघाडीच्या संगीता जोशी, मनोज जाधव, विवेक सूर्यवंशी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणून त्यांच्याने बंद झाले नाहीत, म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांना तरी विनंती करायला आलेलो आहे की आम्ही तुम्हाला आम्ही या धुळे शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, शिवसेनेच्या पक्षाकडून आम्ही सर्व धुळ्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज इथे कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
शिरपूर प्रतिनिधी जितेंद्र पाटील.
आपण बघत आहोत, पत्रकार बांधवांनी पण आणि अनेक नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी ठिकठिकाणी त्यांचे हाल होत आहेत हे दाखवलेलं आहे की अवैध धंदे धंदे इथे धुळे शहरात रागरोसपणे चालू आहेत. कुठे मटका, कुठे दारूचे धंदे, कुठे सट्टापेट्या अशा अनेक प्रकारच्या चालू आहेत. पण प्रशासन पण आणि बीजेपीतले आमदार पण त्याच्यावर मात्र काही कारवाई करत नाहीत. त्यांनी जरी दाखवलं असेल मागे की आम्ही कारवाई केली, ते केली, पण मी काल एका ठिकाणी जात असताना, गिंदोड्या डॉक्टर साहेबांकडे जात असताना मला एका माझ्या ड्रायव्हरने सांगितलं की ताई, इथे कुलूप लावून मध्ये धंदे जैसे ते चालू आहेत, म्हणजे ते कोणत्याही प्रकारे बंद झालेले नाहीत, फक्त बाहेरून कुलूप दाखवण्यात येतं आणि आतून मात्र धंदे रागरोसपणे चालू आहेत. मग नेमकं हे प्रशासन करतं तरी काय आहे? यांच्या नाकावर टिचून हे चालत जर असेल तर प्रशासनाने आता आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही जाऊन बघा, सामान्य नागरिकांमध्ये जा आणि त्यांना विचारा की ह्या तुमच्या एरियात हे धंदे चालू आहेत की नाही, ते तुम्हाला खरं ते सांगतील. म्हणून त्यांच्याने बंद झाले नाहीत, म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांना तरी विनंती करायला आलेलो आहोत की आम्ही मला आम्ही या धुळे शहरातले नागरिक म्हणून आज निवेदन देत आहोत की माझे धुळे शहर वाचवा.